चला तर आज तो दिवस आला आहे जेव्हा मला पुण्याला निघायचं होतं. म्हणजे तसं तर माझं 17 तारखेला निघायचं प्लॅन होतं, पण मी इथे 14ला की 13लाच निघत आहे. चला सगळ्यात पहिले तुमच्या सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज खरंच खूप जास्ती वाईट वाटत आहे, खूप म्हणजे खूप वाईट वाटत आहे, कारण मी माहेरहून पुण्याला चालली आहे, म्हणजे प्रीतमकडे चालली आहे. सकाळीच 5 वाजता उठली, काकूंकडे होती, तिथनं माहेरी आली म्हणजे मम्मीकडे आली. त्यानंतर तिथनं मम्मीने थोडा डबा वगैरे बनवून दिला आणि सुमित मला पुण्यात सोडायला येणार होता, तर तोसुद्धा माझ्याबरोबर आला आहे. आम्ही घरून ऑटो वगैरे केला आणि त्यानंतर सगळं सामान घेऊन, अवियूला घेऊन आणि माझं सगळं सामान घेऊन मी निघाली आहे स्टेशनकडे. अजनीवरून माझी वंदे भारत म्हणून ट्रेन आहे, त्या ट्रेनने मी चालली आहे पुण्यात. तसं तर एकदम सडन डिसिजन झालं हे. रात्री 3 वाजता अवी अजिबात झोपत नव्हता, त्याला भरपूर इचिंग होत होती मच्छर चावल्यामुळे. जसं की लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल की आम्ही एका शॉपिंग स्टोअरमध्ये त्याला रात्री म्हणजे त्याला 2 ते 3 अशा मच्छर चावले होते, ज्याने तो भयंकर असा फ्रस्ट्रेट झाला होता आणि कंटिन्युअस इचिंग करत होता. म्हणून आम्ही डिसाईड केलं रात्रीच, प्रीतम मला बोलला की प्लीज दीपिका परत येऊन जा, आपण डॉक्टरकडे जाऊ. तसं तर मी नागपूरला पण त्याला हॉस्पिटलला घेऊन जाऊ शकत होती, पण त्याला ना नागपूरचं शायद पाणी जमत नव्हतं की वेदर, I don't know. तो मस्ती भरपूर करायचा, पण जेव्हा कधी असं बघितलं ना त्याला, तर त्याला थोडं हलकंसं ताप होतं किंवा त्याला सर्दी झाली होती किंवा थोडासा असा जसं मी त्याला खूप जास्त ॲक्टिव्ह बघत होती ना तेव्हा मला बरं वाटायचं, पण जेव्हा तो असं थोडासा डाऊन होऊन जायचा तर मला असं वाटत होतं की शायद तो पप्पांना मिस करतो आहे किंवा काहीतरी त्याला प्रॉब्लेम होतो आहे. आणि त्याचबरोबर प्रीतमलासुद्धा अजिबात चांगलं वाटत नव्हतं. म्हणजे 4 ते 5 दिवस झाले आम्हाला इकडे येऊन, पण ते 4 ते 5 दिवसात त्याची अख्खी तब्येत खराब होती आणि ते राहून राहून माझ्या मनात मला टोचत होतं की मला परत जायचं आहे, मला त्याच्याजवळ जायचं आहे. ते त्याचबरोबर मला इतकं दुःख पण होत होतं की मी यावेळेस मम्मीकडे 15 दिवस राहायसाठी आली होती, पण मी 8 दिवससुद्धा व्यवस्थित राहिली नाही. म्हणजे मी लिटरली चौथ्या की पाचव्या दिवशीच मी परत निघते आहे. म्हणून आम्ही रात्री 3 वाजता डिस्कशन केलं आणि त्यानंतर 5 वाजता प्रीतमने माझी तिकीट काढून दिली वंदे भारतची आणि लकीली आज अवेलेबल होते तिकीट्स, त्यामुळे आम्ही वंदे भारतने चाललो आहे पुण्यात. सर्वात पहिले अजनी स्टेशनवरून ती ट्रेन असते. त्यानंतर thank God की माझ्याबरोबर सुमित होता, कारण एकटीला सामान आणि बाळाला मॅनेज करणं लिटरली खूप जास्त डिफिकल्ट होतं. येताना कृषिका मला घेऊन आली आणि जाताना सुमित माझ्याबरोबर येतो आहे. दोघांनासुद्धा मनापासून खूप खूप thank you so much. त्यानंतर इथे आल्या आल्या तासभरानेच आम्हाला चहा मिळाला. चहा म्हणजे हे मसाला चायचं सॅशे होतं, जे की तुम्हाला थंड पाण्यात मिक्स करून प्यायचं होतं, तर ते आमच्यापर्यंत आलं होतं. तर ते म्हटलं चला आपण टेस्ट करून बघूया, म्हणून सुमितलाच म्हटलं की माझ्यासाठी बनव चहा. खरं तर टेस्टला लिटरली 10 आउट ऑफ 1 होतं, बिलकुल पण छान नव्हतं, पण जस्ट because थंड बाहेरचं वेदर होतं आणि काहीतरी गरम प्यायचं म्हणून आम्ही ते पिऊन घेतलं. त्याचबरोबर अवयू भरपूर वेळ झोपला होता.
त्यानंतर तो काहीतरी 9:30-10च्या दरम्यान उठला झोपून. म्हटलं चला याच्यासाठी मी उपमा बनवून आणलं होतं, जे की उपमा आणि शिरा, जे की त्याचं फेवरेट आहे, म्हणून मी त्याला थोडं भरवलं. तसं तर अवयू भरपूर वेळ छान खेळला, झोपला, उठला, फिरला, त्यांनी एन्जॉय भरपूर केलं. पण त्याचबरोबर ना जसं की बाळांचं असतं की थोडासा मोठा स्पेस असला की त्यांना पळायला किंवा त्यांना खेळायला इझी होतं. वंदे भारत अशी गाडी आहे जिथे तुम्हाला सिटिंगनीच 12 तासात तुम्हाला ती नागपूर ते पुणे, हां नागपूर ते पुणे पोहोचवेल. पण इथे थोडंसं त्यांनी मला त्रास दिला. त्याचबरोबर त्याचे स्नॅक्ससुद्धा सोबत आणले होते. म्हटलं चल याला थोडं कसं तरी बिझी ठेवायचं. त्याचे थोडेफार टॉईज पण आणले होते, जे टॉईज मला खरंच नव्हते आणायचे, पण त्याच्यासाठी म्हणून मी ते घेऊन आली. म्हटलं याने जर रस्त्याने त्रास दिला किंवा खूप धिंगाणा घातला तर त्याला टॉईजमध्ये, मोबाईलमध्ये, खाण्यापिण्यात मी मन रमवेल. चला तर इथे आता त्याचं खाणं पिणं सुरू होतं आणि त्याचबरोबर आम्ही थोडेफार फोटोज पण घेत होतो. खरंच खूप छान वाटलं. सुमितबरोबरचा हा माझा ट्रॅव्हलिंगचा एक्सपिरियन्स खूप स्पेशल होता, कारण त्यांनी भरपूर मला मदत केली. अवी अजिबात त्याच्याजवळ जात नव्हता. तसं तर तो मामाच्या खूप क्लोज आहे, चेतन, सिद्धार्थ आणि सुमित, पण आज I don't know का पण त्याला मम्मीच लागत होती, म्हणून एका साईडहून दुसऱ्या साईडला अवयूला घेऊन गेलेला सुमित की थोडंसं त्याचं मन रमेल. त्याचं असं होतं ना, थोड्या वेळ जायचं मग लगेच मम्मी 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 सुरू होतं. तसं तर जेव्हा आम्ही स्टार्टिंगला नागपूरहून बसलो होतो, म्हणजे अजनीहून बसलो होतो वंदे भारतमध्ये, तर 25% गाडी पूर्ण रिकामी होती. पण त्याचबरोबर जसं जसं आम्ही पुढे जात गेलो, जसं जळगाव, भुसावळ, अकोला, वडोदरा या सगळ्या ठिकाणी लोकं भरत गेले, तर थोडीशी गर्दी वाढत चालली होती. त्याचबरोबर इथे दुपारचं जेवणसुद्धा आम्हाला होतं. तसं तर मम्मीने ऑलरेडी आम्हाला डब्यात जेवण दिलं होतं आणि मी काही नाश्ता वगैरे केला नव्हता सकाळी, कारण आम्ही खूप लवकर निघालो होतो आणि आमची गाडी काहीतरी 8:50ची होती, त्यामुळे घरून आम्ही खूपच लवकर निघालो होतो. तर त्यामुळे काही नाश्ता झाला नव्हता, म्हणून मम्मीने डबा दिला होता, जी की माझी फेवरेट भाजी होती, मेथीची भाजी आणि चपाती. तर आम्ही 12 वाजता सगळं खाऊन घेतलं आणि त्यानंतर आम्हाला म्हणजे तसं तर मला प्रीतम बोलला होता की यात काहीतरी जेवण पण इन्क्लूड आहे, पण अजूनपर्यंत काही कळालं नव्हतं मिळेल की नाही मिळेल, म्हणून आम्ही 12 वाजताच जेवण केलं, कारण खूप जास्ती मला भूक लागली होती. त्यानंतर 1 तासानेच काहीतरी जेवण आलं होतं आमचं. जेवण छान होतं. एक सुकी भाजी होती, पनीरची ग्रेव्ही भाजी होती, भात होता, लोणचं होतं, दही होतं, त्याचबरोबर वरण होतं आणि स्वीटमध्ये गुलाबजामसुद्धा होतं. तर मस्त जेवण केलं. म्हणजे माझं ऑलरेडी जेवण झालं होतं, तर मी जेवण काहीतरी 3 वाजता केलं, 1 वाजता आलेलं जेवण, पण त्यातही मी सगळं काही खाल्लं नाही, फक्त वरण भात खाल्लं. खरं तर ट्रेनचं जेवण खरंच खाण्यासारखं एवढं नसते, पण कधीतरी इमर्जन्सीमध्ये खाऊ शकतो. त्यानंतर अविशी मी भरपूर वेळ खेळली, त्याला राईम्स म्हटले, त्याच्यासाठी भरपूर साऱ्या त्याला गोष्टी सांगत होती आणि तो सुद्धा माझ्याशी खूप छान ऐकत होता, मज्जा करत होता, मस्ती करत होता, अधूनमधून फीड पण मागत होता. पण ठीक आहे, ती त्याची सवयच आहे आणि तो मागणारच. मी पर्सनली तुम्हाला सांगेल की वंदे भारत प्रेफर नको करा जर तुम्ही बाळाबरोबर ट्रॅव्हल करत असाल तर, कारण तिथे कंटिन्यू 12 तास बसणं खूप डिफिकल्ट असतं. त्याचबरोबर बाहेरची ग्रीनरी खूप छान होती, वेदर तर खूपच मस्त होता. ट्रॅव्हलिंगमध्ये असं वेदर, ग्रीनरी, पाऊस हे सगळं बघून भयंकर छान वाटत होतं. आतमध्ये भरपूर थंडी वाटत होती.
सुमित तर लिटरली थकला होता थंडीमुळे, इतकं थंड होतं वातावरण. त्याचबरोबर आतमध्ये AC सुद्धा सुरू होती म्हणून भरपूर गार वाटत होतं. अवयू जेव्हा एका ट्रेनमधनं दुसरी ट्रेन बघायचा तर तो थोडा घाबरत होता, कारण तसा आवाज तर आत एवढा येत नव्हता, पण त्याला असं वाटत होतं की जवळून काहीतरी एकदम जोरात फास्ट चाललं आहे, त्यामुळे तो थोडा घाबरत होता. पण ठीक आहे, काही हरकत नाही, म्हणजे आम्ही त्याला सांभाळलं. हां, मला हे सांगायचं होतं तुम्हाला की वंदे भारतमध्ये खाण्यापिण्याची सोय तर होतीच, त्याचबरोबर 4 वाजता परत एक चहा आलेलं आणि त्याचबरोबर आम्हाला स्नॅक्ससुद्धा मिळालं, ज्या स्नॅक्समध्ये होतं समोसा होता एनवलपमध्ये आणि आम्हाला चिवडा मिळालेला आणि त्याचबरोबर गुलाबजामसुद्धा मिळालेला नाश्त्यामध्ये सुद्धा. आणि ना ब्रेकफास्ट एकदम मस्त होतं, खूप टेस्टी पण होतं म्हणता येईल, खूपच छान होतं. तो सुद्धा अवयूनी छान एन्जॉय केला, कारण त्यात चिवडा होता आणि चिवडा अवयूला आवडला होता. त्याचबरोबर तिथे एक समोसा होता जो की मी खाल्ला आणि गुलाबजामुन अवयूनी खाल्ला, त्याला आवडलं म्हणून. त्यानंतर ना वंदे भारतमध्ये रात्रीच्या जेवणाची सुद्धा सोय होती, जो जेवण आम्हाला काहीतरी 8:30 वाजता मिळणार होतं. पण झालं असं ना की 8:30ला जेवण आल्या आल्या आम्ही काही जेवलो नाही आणि लगेच तासभराने की अर्धा पाऊण तासानेच आम्ही पुणे स्टेशनला पोहोचणार होतो. तर ती मला एक एक्साइटमेंट पण होती की आता प्रीतमला भेटेल, प्रीतमला भेटेल. ॲट the same time भूक पण लागली होती, कारण अवयू कंटिन्यू फीड घेत होता आणि माझी कंबर भयंकर अशी दुखत होती. पण असो, थोडंफार ॲडजस्टमेंट होत होत आमचं जे जेवण आलं होतं ते थोडं जेवलो आम्ही, म्हणजे दही वगैरे होतं तर मी दही पोळी आणि भाजी वगैरे खाल्ली. खरं तर ना मी एक अख्खी प्लेट परत त्यांना रिटर्न दिली. त्याचं रिझन हे होतं की मी खाणार नव्हती आणि ते वेस्ट पण नको जायला, म्हणून मी एक प्लेट आम्ही खाल्ली आणि एक प्लेट आम्ही पूर्णपणे त्यांना रिटर्न केली. पहिले विचार होतं की बाहेर जाऊन कोणाला तरी देऊन द्यायचं, पण आमच्याकडे ऑलरेडी सामान होतं, बाळ होतं, तर कुठे कॅरी करायचं असा प्रश्न आलेला, म्हणून आम्ही ते रिटर्न दिलं. आणि अवयव असल्यामुळे मी लिटरली वॉशरूमला सुद्धा जायची म्हणजे हिंमत नाही झाली माझी, लागली तर होती पण हिंमत नाही झाली. बाळ असल्याने ना, तसं सुमित होता जवळ, पण एक भीती होती मनात. आणि नेहमीच मला ट्रेनमध्ये ही भीती असते की माझ्या बाळाला कोणतरी चोरून घेऊन जाईल, जे की शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा भीती असते. पण हां, जर तुम्ही बाळाबरोबर ट्रॅव्हलिंग करणार असाल तर मी तुम्हाला नक्कीच ही गोष्ट सांगेल की रात्रीचाच प्रवास प्रेफर करा. रात्री बाळ झोपलं असते आणि इझी होतं. चला, बोलता बोलताच बघा मी माझ्या डेस्टिनेशनला पोहोचली आणि फायनली प्रीतमला बघितलं. जेवढं दुःख होतं निघताना तेवढंच हॅपीनेस होती की मी प्रीतमजवळ जाते आहे. आणि फायनली आम्ही पोहोचलो. खूप जास्ती आनंद झाला प्रीतमला बघून. त्याची तब्येत खराब आहे हे जेव्हापासून माहिती झालं होतं तेव्हापासून मन इथेच अडकून होतं की कधी परत जाते, कधी परत जाते. पण आई म्हणजे मम्मी पप्पाबरोबर एवढा वेळ नाही स्पेंड करता आला, त्यासाठी त्यांना पण सॉरी आणि माझं पण मन खरंच खूप दुखलं. पण ठीक आहे, आता हे सगळ्यात कठीण असते एका मुलीसाठी, लग्न झालेल्या मुलीसाठी माहेरहून सासरी जाणं किंवा माहेर सोडून नागपूरला पुण्याला येणं. पण ठीक आहे, लवकरच परत येईल. चला भेटूया, बाय.